जी एफ, जानू माझं डोकं खूप दुखतंय. बी एफ, ओ माझी सोना, उम्मा, आता झालं ठीक? जी एफ, हां झालं. बाजूला उभी असलेली डॉक्टर, लाज वाटते मला माझ्या एम बी बी एसच्या डिग्रीची. काल मी शेजारणीकडे मिक्सर ग्राइंडर मागितले तर म्हणते कशी, काय दळायचं असेल ते इथेच दळून घे. आज तीच माझ्याकडे झाडू मागायला आली तर मी तिला सांगितले, काय झाडायचे असेल ते इथेच झाडून घे. आता तुम्हीच सांगा माझं काय चुकलं? एका नवीन नंबरवरून फोन आला, तुमचं लग्न झालंय का? मी, नाही आणि तुमचं? उत्तर आलं, घरी या सांगते. प्रत्येक मुलीत एक वाघीण लपलेली असते, ती फक्त तिच्याशी लग्न झाल्यावरच नवऱ्याला दिसते. अगोदर वाईन शॉप बंद व्हायचे तेव्हा बायका खुश व्हायच्या. आता ज्वेलर्स बंद आहेत म्हणून नवरे खुश आहेत. वेळ प्रत्येकाची येते. बॉयफ्रेंडला लाडात घेऊन गर्लफ्रेंड, जानू आपण या व्हॅलेंटाईनला दुबईला जाऊया का? बॉयफ्रेंड, डार्लिंग आपल्याला फक्त पाणी काढायचंय, तेल नाही. मुलगा, किस करू? मुलगी, लिपस्टिक खराब होईल रे. मुलगा, पेरू दाबू शकतो? मुलगी, पिल्लू ब्राचे हुक तुटणार रे. मुलगा, पचापच करू शकतो? मुलगी, सोना पिरियड चालू आहेत. मुलगा, आता हे नको बोलूस की लूज मोशन आहे, चल पाठ कर लगेच वाक खाली. ऋतुजा, काय करतो आहेस रे? राजेश, ऑफिसमध्ये आहे गं, काम करतोय. ऋतुजा, येतोयस का, घरी कोणीच नाही आहे. राजेश, आलो दहा मिनिटात. आपल्या भारतात मुली इतक्या लाजाळू असून देखील भारत जगात लोकसंख्येत दुसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजे काय डोक्यावर पदर आणि सामानावर नजर.
साधी मुलं ओठावर किस करतात आणि महान मुलं पेरूवर किस करतात. बॉयफ्रेंडला लाडात घेऊन गर्लफ्रेंड, जानू, आपण या व्हॅलेंटाईनला दुबईला जाऊया का? बॉयफ्रेंड, डार्लिंग, आपल्याला फक्त पाणी काढायचंय, तेल नाही. बायको, माझ्या चड्डीतून हात बाहेर काढा, किती चोळता, लालबुंद झालंय. नवरा, चोळू दे ना, तेल लावून चोळतोय. प्रिया, बबल्या, तुला किती बहीण भाऊ आहेत? बबल्या, आठ. प्रिया, आई बापाला काही काम नव्हते का? बबल्या, तुम्ही किती आहात? प्रिया, मी एकुलती एक आहे. बबल्या, बापात दम नव्हता का? शॉपिंग मॉलमध्ये सनी लिओन, ट्रायल रूम कुठे आहे? सेल्समन, आता आमच्यापासून काय लपवता, वीस जीबीचे कलेक्शन आहे. संध्याकाळी मुलीला बॉयफ्रेंडसोबत फिरायची लहर येते. मुलगी, आई, खूप डिप्रेस वाटतंय, मी फिरून येऊ का? मला मोकळ्या हवेची गरज आहे सध्या. आई, जा तू, पण तुझ्या मोकळ्या हवेला सांग नऊ वाजता घरी सोडायला. मुलगी शॉक, आई रॉक. गब्बर जन्माला आल्यावर त्याची आई त्याला एक मुस्कटात मारते, का ते सांगा. कारण गब्बर तिला विचारतो, कितने आदमी थे? प्रत्येक बॉयफ्रेंडमध्ये एक डॉक्टर लपलेला असतो, जो गर्लफ्रेंडला लागलेलं दुखणं एक पप्पी देऊन बरं करू शकतो. जी एफ, जानू, माझं डोकं खूप दुखतंय. बी एफ, ओ माझी सोना, उम्मा, आता झालं ठीक? जी एफ, हां झालं. बाजूला उभी असलेली डॉक्टर, लाज वाटते मला माझ्या एम बी बी एसच्या डिग्रीची.
काल मी शेजारणीकडे मिक्सर ग्राइंडर मागितले तर म्हणते कशी, काय दळायचं असेल ते इथेच दळून घे. आज तीच माझ्याकडे झाडू मागायला आली तर मी तिला सांगितले, काय झाडायचे असेल ते इथेच झाडून घे. आता तुम्हीच सांगा माझं काय चुकलं? एका नवीन नंबरवरून फोन आला, तुमचं लग्न झालंय का? मी, नाही आणि तुमचं? उत्तर आलं, घरी या सांगते. प्रत्येक मुलीत एक वाघीण लपलेली असते, ती फक्त तिच्याशी लग्न झाल्यावरच नवऱ्याला दिसते. अगोदर वाईन शॉप बंद व्हायचे तेव्हा बायका खुश व्हायच्या. आता ज्वेलर्स बंद आहेत म्हणून नवरे खुश आहेत. वेळ प्रत्येकाची येते. काय करतो आहेस रे? राजेश, ऑफिसमध्ये आहे गं, काम करतोय. ऋतुजा, येतोयस का? घरी कोणीच नाही आहे. राजेश, आलो दहा मिनिटात. आपल्या भारतात मुली इतक्या लाजाळू असून देखील भारत जगात लोकसंख्येत दुसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजे काय, डोक्यावर पदर आणि सामानावर नजर. साधी मुलं ओठावर किस करतात आणि महान मुलं पेरूवर किस करतात. बॉयफ्रेंडला लाडात घेऊन गर्लफ्रेंड, जानू आपण या व्हॅलेंटाईनला दुबईला जाऊया का? बॉयफ्रेंड, डार्लिंग आपल्याला फक्त पाणी काढायचंय, तेल नाही.